ए, तुम्ही तर लाडकी बहीण योजना बंद करू म्हणता, तुम्हाला तर महिला जोड्यानं मारतील.
ए, काय बोललं रे?
काय म्हणलं?
नमस्कार. महाविकास आघाडीची स्थापना झाल्यापासूनच शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमधील वाद अनेकदा चव्हाट्यावर आला. अनेकदा या दोन्ही पक्षातील नेते एकमेकांशी भिडताना पाहायला मिळाले. नुकतंच संजय राऊत यांनी महाराष्ट्रातील काँग्रेसचे नेते सक्षम नसल्याचा आरोप केला होता. त्यानंतर काँग्रेसनंही जशास तसं उत्तर दिलं आणि त्यानंतर महाविकास आघाडीच्या ट्युनिंगवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केला जाऊ लागला. दरम्यान आता एक व्हिडिओ व्हायरल होतोय, यात या दोन्ही पक्षाचे नेते बसलेले आहेत. तितक्याच काँग्रेसचा नेता म्हणतोय की तुम्ही महिलांना नाची, बकरी आणि माल असं का संबोधलं, तुम्हाला निवडणूक हरायची आहे का? त्यानंतर ठाकरे गटाचा नेता काँग्रेसच्या नेत्याला म्हणतोय की तुम्ही तर माझी लाडकी बहीण योजना बंद करायला निघालात, तुम्हाला तर महिला जोड्याने मारतील. आणि त्यानंतर या दोन्ही नेत्यांमधील वाद सुरू होतोय. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय.
अरे, तुम्ही महिलांना माल, बकरी आणि नाची वगैरे कशाला बोलता? निवडणूक हरायची आहे का?
ए, तुम्ही तर लाडकी बहीण योजना बंद करू म्हणता, तुम्हाला तर महिला जोड्यानं मारतील.
ए, काय बोललं रे?
काय म्हणलं?
यांचा असाच सुरू राहील वाद, आपण देऊया महायुतीला साथ.